नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा निर्माण करण्यासाठी आपण कोणकोणत्या घटकांचा वापर त्या सोयाबीन पिकामध्ये करणे गरजेचे आहे किंवा जे काही आपण सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असतो त्या दुसऱ्या फवारणीचा नेमका कालावधी किती आहे, कोणकोणत्या अवस्थेमध्ये आपलं सोयाबीन पीक असताना आपण त्या फवारणीचे नियोजन करणे गरजेचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्रांचे सोयाबीन हे प्रमाणापेक्षा वाढलेले पाहायला मिळते, परिणामी आपल्या सोयाबीन पिकाचा फुटवा त्या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळते, सोबतच फुलधारणा देखील कमी आलेली पाहायला मिळते. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण एक नवीन कॉम्बिनेशन या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर कोणकोणत्या घटकांचा वापर आपण केला पाहिजे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला 5 ते 10% फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये घेणे गरजेचे आहे किंवा शेतकरी मित्रांनो, आपण 40 ते 45 दिवसानंतर सोयाबीन पीक असताना आपल्याला दुसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फुलोरा असताना आपल्याला सोयाबीन पिकामध्ये फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सोयाबीन पिकामध्ये अनेक वेळा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर ते वाढ थांबवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये PGRचा वापर देखील करणे गरजेचे आहे. तर आता PGR वापरत असताना आपण सिजेंटा कंपनीचे कल्टार या टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पॅक्लोबुट्रोझोल हा घटक प्रामुख्याने सिजेंटा कंपनीच्या कल्टार या PGRमध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्यासाठी आपण 5 मिली घेणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या देखील PGRचा वापर करू शकता. जर आपल्या भागामध्ये कल्टार मिळाला नाही तर आपण सुमिटोमो कंपनीचे टाबुली यासुद्धा PGRचा वापर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी थांबवण्यासाठी नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 5 मिली घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही PGRचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आणि अधिकाधिक फुलधारणा निर्माण होण्यासाठी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या PGRसोबतच आपल्याला अळी नियंत्रण करणे देखील महत्त्वाचे ठरते. तर याच काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या भागामध्ये ढगाळ वातावरण असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये अळ्यांचा देखील प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर आता अळींचे संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये प्रभावी कीटकनाशक किंवा दीर्घकाळ टिकणारे कीटकनाशक वापर करणे महत्त्वाचे ठरते. तर प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण सिजेंटा कंपनीचे इव्हिसेंट या कीटकनाशकाचा नक्कीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटर पंपासाठी आपण 3 ग्रॅम वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, किंवा आपण इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्यामध्ये नक्कीच वापरू शकता. याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 10 ग्रॅम घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो किंवा बुरशीजन्य रोगाची लागण आपल्या सोयाबीन पिकाला न होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बुरशीनाशकाचा देखील वापर करणे गरजेचे आहे. तर आता बुरशीनाशक वापर करत असताना रोको किंवा साप दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा 15 लिटर पंपासाठी 30 ग्रॅम करणे गरजेचे आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगावर 100% नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकामध्ये वाढ थांबवण्यासाठी हे कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन त्याच शेतकऱ्यांना वापरायचं आहे ज्या शेतकऱ्यांचा सोयाबीन हे अतिरिक्त वाढला गेलेलं आहे किंवा प्रमाणापेक्षा वाढ त्या सोयाबीन पिकाची झालेली आहे आणि वाढ आपल्याला थांबवायची आहे, अशा शेतकऱ्यांनी हे कॉम्बिनेशन वापरणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकांची संपूर्ण माहिती आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर माहिती दिलेली आहे, ते माहिती नक्की बघावी आणि इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.